नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवणार आहोत. तर संकष्टी आता तोंडावरच आलेली आहे. तर आपण नैवेद्यामध्ये वरण बनवलेलं आहे, मोदक बनवलेले आहेत तळलेले, मेथीची भाजी, भात आणि चपाती आणि पापड, जे घरी असतील ते पापड तळले तरी चालतील. तर बघा, एकदम सोपी थाळी आहे आणि एक अर्धा ते पाऊण तासामध्ये बनते पटपट. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला पण विसरू नका. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण कुकर लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एका पा डब्यामध्ये दोन वाट्या डाळ घातलेली आहे. चार लोकांच्या मेजरमेंटने मी स्वयंपाक बनवणार आहे. आणि एका पा डब्यामध्ये आपण तांदूळ घालायचा आहे दीड वाटी. तर हे इंद्रायणीचं तांदूळ आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आणि त्याच्यासाठी मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे तांदळासाठी. आता आपण त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि कुकरला आपण दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरला शिट्या होईपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया, चपातीसाठी पण आणि मोदकासाठी पण. मी एकच कणिक भिजवणार आहे. तर मी अशा पद्धतीने दोन वाट्या होईल एवढी कणिक घेतलेली आहे. आधी चाळून ठेवलेली असल्यामुळे मी चाळलेली नाही आता. आणि त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालून आपण थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं म्हणजे चपातीला लेअर पण खूप छान येतात. आता ह्याच्यावर एक दोन चमचे आपण तेल घालून आणखी थोडा एक दोन मिनटं मळून घेऊया. आणि बघा पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवूया भिजत. आणि पीठ भिजेपर्यंत आणि कुकर थंड होईपर्यंत आपण मेथीची भाजी करून घेऊया. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यासाठी दोन जुडी मेथी, डाळ तुरीची भिजत घातली होती, लसूण, मिरची आणि कांदा. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचा आहे आणि जी भिजवलेली डाळ आहे ती घालून घ्यायची. मी अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती डाळ. आपण भाजी वाफेवर शिजवणार आहोत, त्यामुळे मी गरम पाण्यात घातल्यामुळं डाळ पण चांगली शिजली जाते.
तर ते सगळं व्यवस्थित फ्राय केलं की आपण भाजी घालून घ्यायची. त्याच्यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे जे पातेल्याच्या वर भाजी आलेली असते ती बसते दबून आणि अगदी आपल्याला छान परतता येते अशा पद्धतीने. तर बघा पातेली भरलेली भाजी पूर्ण खाली जाऊन बसली. तर पाण्याचा एकही थेंब न वापरता अशा पद्धतीने आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालूया आणि भाजी साईडला ठेवूया. आता डाळ पण शिजलेली आहे बघा. तर आता आपण वरण करून घेऊया. तर गॅसवर पातेलं ठेवायचं आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा मी तूप घातलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तर तूप गरम झालं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. ते चांगलं तडतडू द्यायचं, म्हणजे वरणाला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आणि त्यानंतर मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आठ ते दहा आणि एक अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा हिंग. हे सगळं फ्राय करून घ्यायचं आणि जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे. आणि आता थोडंसं पाणी वाढवूया. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर, ओलं खोबरं आणि आता ह्याला दोन मिनटं आपण ह्या डाळीला आणखी शिजवून घेऊया, म्हणजे खोबऱ्याची चवसुद्धा वरणामध्ये खूप छान येते. तर वरणही आपलं तयार आहे. तर आपण मोदकासाठी सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी एक चमचा तूप घातलेला आहे पातेल्यामध्ये आणि एक दीड वाटी होईल एवढं मी खोबरं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी खोबरं दीड वाटी घेतलेलं आहे. तर खोबरं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ घालूया. गूळ घातल्यानंतर आपण आणखी वेलदोड्याची पूड एक चमचा घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आता एक दोन मिनटं शिजवून घेऊया सारण सगळं. हे बघा अशा पद्धतीने शिजल्यानंतर होतं. तर आता आपलं सारणही तयार आहे. तर सारण थोडंसं थंड करून घेऊया आणि मी अकरा गोळे करून घेतलेले आहेत. एवढ्या सारणामध्ये अकरा मोदक आरामात बनतात. तर मी छोटासा गोळा घेऊन पात लाटलेली आहे आणि त्याच्यावरती सारण घालून अशा पद्धतीने मोदक मोदक बनवून घेतलेला आहे.
हे बघा किती छान पद्धतीने बनतात मोदक. एवढ्या सारणामध्ये आरामात अकरा मोदक बनतात. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊया. आणि मोदकही आपले बनवून झालेले आहेत. तर तळण्यासाठी आपण तेल ठेव घालूया कढईमध्ये. तर पहिल्यांदा आपण पापड दोन तळून घेऊया, म्हणजे मोदक ज्यावेळेला आपण तळतो ना तर त्याचा थोडासा गोडपणा तेलात उतरतो, त्यामुळे आधी पापड तळून घ्यायचे आहेत. तर मी शाबू शाबूचे जे सांडगे आहेत ना ते तळून घेतलेले आहेत आणि आपली साल पापडी असते ती आणि कुरडई घेतलेली आहे तळून. तुमच्याकडे जी पापडी असेल ते तुम्ही तळून घेऊ शकताय. आता आपण ह्याच तेलामध्ये मोदक फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेले मोदक खूप चवीला छान होतात. बघा, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण मोदक फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मोदक फ्राय करून झाल्यानंतर आता आपण चपाती करून घेऊया. तर चपाती बनवण्यासाठी मी एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे पिठामध्ये आणि तो थोडासा लाटून आपण त्याच्यावर तेल घालायचं आणि असे पसरवायचं तेल आहे आणि त्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे आणि अशी घडी करून घ्यायची, म्हणजे चपाती मऊसूत आणि लेअरवाली होते. तर आता चपाती आपण व्यवस्थित लाटून घेऊया. तर चपाती पण लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हिला भाजून घेऊया चपातीला आणि चपाती व्यवस्थित आपण भाजून घ्यायची आहे.
तर आपल्या चपात्या पण तयार आहेत. तर आता आपण नैवेद्याचे ताट बनवून घेऊया. तर पहिल्यांदा आपण भाताच्या दोन मुद्या मारायच्या आहेत. वाटीमध्ये डाळ, अकरा मोदक, चपाती, पापड पापडी आणि मेथीची भाजी ठेवायची आहे. तर बघा नैवेद्याचे ताट तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.